नमस्कार, मी दिव्या. आज आपण पाहणार आहोत यात्रा स्पेशल पावभाजी. त्यासाठी मी इथे आतपाव फ्लावर, तीन बटाटे, तीन शिमला मिरची, आतपाव वाटाणा व एक बीटरूट घेतलेला आहे. हे सगळं स्वच्छ धुवून एका मिक त्याला कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत एका कढाईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा जिरा टाकायचा आहे. दोन कांदे व दोन टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं आहे व ते तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. ते चांग टोमॅटो व कांदा चांगलं शिजण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मिठाने कांदा टोमॅटो पटकन मऊ होतं. झाकण मारून पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो. टोमॅटोची पेस्ट टाकली तरी चालतं, पण मी इथे चिरूनच टाकलेलं आहे. चांगलं परतून झालेलं आहे व हे पावभाजीचं बॅटर मॅश करून घ्यायचं आहे चांगलं मॅशरने. अद्रक लसूण पेस्ट टाकलेलं आहे कांदा टोमॅटोमध्ये. एकजीव करून घ्यायचं आहे चांगलं. व मसाल्यामध्ये मी इथे दोन चमचे धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर व दहावाला पावभाजी मसाला व एक चमचा हळद टाकलेले आहे. हे सगळं कांदा टोमॅटोमध्ये टाकून घ्यायचं आहे व चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मॅश केलेली पावभाजी याच्यात टाकायची आहे व सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व पाहिजे तसं गरम पाणी टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला थिकनेस हवी हवी आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून टाकायची आहे. व चवीनुसार मीठ टाकायचं आहे वरतून. बटर पण टाकू शकता तुम्ही व तूप पण टाकू शकता. मी तूप टाकलेलं होतं. अशा प्रकारे आपली यात्रा स्पेशल पावभाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.